नमस्कार मैत्रिणींनो, मी Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण ब्लाउज पीसच्या छोट्या कपड्यापासून पिशवी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी इथं मी ब्लाउज पीसचा कपडा घेतला आहे, बघा थोडासा तुम्हाला दिसत असेल. या ब्लाउज पीसपासून मी दोन पिशव्या तयार केल्या आहेत, अजून एक व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि ही छोटी पिशवी, त्यासाठी इथं मी बघा हा असा ब्लाउज पीस घेतचा कपडा घेतला आहे, त्याच्यावरती हा शॉपिंग बॅग आहे त्याचा मी भाग असा कट करून घेतला आहे. त्याच्यावरती परत मी अस्तरचाही वापर ब्लाउज पीसपासूनच केला आहे. म्हणजे बेकार पडलेल्या म्हणजे न यूज झालेल्या ब्लाउज पीसचा वापर आपण या अशा वस्तू तयार करण्यासाठी करू शकतो. बघा आता त्याच्यावरती आता व्हिडिओत बघितल्याप्रमाणे बघा त्याच्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची. तुम्ही त्याच्यामध्ये आतमध्ये कॅनव्हास किंवा कॉटन कपडा वगैरे घालू शकता. मी शॉपिंग बॅग होती प्लॅस्टिकची, तिचा वापर केला आहे. त्याचप्रमाणे मी दोन पार्ट्स तयार करून घेतले आहेत बघा हे अशा प्रकारे, आणि त्याच्यावरती मी शिलाई पण मारून घेतली आहे. त्याची मापे सांगते बघा आता किती आहेत. उंची आहे 11 आणि रुंदी आहे 8.5. ही मी जी पिशवी शिवत आहे त्याचं मेजरमेंट आहे. तुम्ही यापेक्षा जास्त मोठीही पिशवी शिवू शकता. अशा प्रकारे दोन पार्ट्स तयार करून घेतले आहेत आणि त्याचप्रमाणे मी अजून एक पार्ट्स तयार करून घेतला आहे, दुसऱ्या कलरचा फक्त पीस वापर केला आहे. त्याची रुंदी आहे 4 आणि जो लांबीला दिसत आहे तो 30, बघू शकता 30 31 आहे. हे असे तीन पार्ट्स तयार करून घ्यायचे आहेत या पिशवीसाठी, तुम्ही बघू शकता. यापेक्षा तुम्ही जास्त जर मोठी शिवत असाल तर तुम्ही मोठी मापे टाकून वगैरे कपडा कट करून घ्या. आता हे जोडायचं कसं दाखवते बघा. हा असा ठेवून घ्यायचा, चांगली बाजू एका साईडला, उलटी बाजू हे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा, आणि अशी मग शिलाई मारून घ्यायची.
एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही घरी सहज शिवू शकता या प्रकारे. आणि हा दुसरा पार्ट त्या साईडला जोडून घ्यायचा. मी मशीनवरती दाखवते बघा. हे असं अगोदर शिवून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही जर घरी ट्राय केला तर सहज शिवता येईल. मी सुद्धा दुसऱ्या ताईंचे व्हिडिओ बघूनच शिकली आहे. वर्षा फॅशन म्हणून ताई आहेत, त्यांचे हे व्हिडिओ बघून मी पिशवीचे प्रकार शिकले आहेत. या अशा प्रकारे बघा जोडून घ्यायचे. एक साईडचा पूर्ण झाल्यानंतर दुसरी साईड जोडून घ्यायचं. हे चांगली बाजू आतमध्ये आणि उलटी बाजू बाहेरच्या बाजूनं असं शिवून घेतलंय बघा मी. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न करत आहे बघा. ही अशी पूर्णपणे जोडून घ्यायचं एक साईडनं, कारण ब्लाउज पीस घरी असतात यूज न झालेले, त्यांचा असा वापर करून छान पिशवी बनवू शकतो. आणि एकदम सोपी आहे, ही पूर्णपणे शिवून झालेली आहे बघा. आणि इथं तुम्ही पायपिंगही करू शकता, मी केली नाही, तुम्ही करू शकता. आता ती परतून घेते बघा पिशवी. आणि एका साईडला पायपिंग करायची आहे वरच्या बाजूला, ते मी दाखवते कशी करायची. पिशवी परतून घेतली आहे मी आता. ती पट्टी घेतली आहे मी लांब अशी कट करून, आणि त्यानंतर ती उलट्या साईडनं लावत आहे आणि नंतर पिशवीच्या सरळ बाजूला परतायची, म्हणजे ती पायपिंग होते. व्हिडिओ जास्त लांब होतोय त्यामुळे मी फास्ट दाखवत आहे. हे अशा प्रकारे बघा, छोट्याशा ब्लाऊज पीसचा सुद्धा वापर करून तुम्ही, मी इथं दोन ब्लाऊज पीस छोटे छोटे होते कपडे, त्यांचा वापर केला आहे. ते असं परतून पायपिंग शिवून घ्यायची बघा. एकदम सोपी आहे. सकाळचं दूध आणायला एकदम मस्त आहे बघा पिशवी. हे अशा प्रकारे शिवून घेतली, पूर्ण पायपिंग समोरच्या बाजूला म्हणजे वरच्या बाजूला लावून झालेली आहे. आता तिला हँड एवढं लावायचे आहेत, त्यासाठी इथं मी दोन अशा पट्ट्या तयार करून घेतल्या आहेत बघा. त्या फक्त आता जोडून घेऊया.
मी याची उंची ठेवली आहे 14. लहान मोठी कशी पिशवी शिवताय त्याच्या आकाराप्रमाणे ठेवायचं, कारण ही लहान पिशवी शिवली आहे मी, त्यामुळे मी त्या पिशवीच्याच मापाने घेतले आहे छोटे. आता त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि ह्या साईडला थोडं म्हणजे हे बघा असं जोडून घ्यायचं. झाली आता आपली पिशवी तयार. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मैत्रिणींनो, आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. याच्या अगोदर मी अजून एक पिशवीचा प्रकार घातला आहे, व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पण बघा, बघितला नसेल तर. आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईब केला नसेल माझ्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब पण करा. अशा प्रकारे मी हँड पण जोडून घेतले आहे. बघू शकता कशी पिशवी तयार झाली आहे. या प्रकारे एकदम मस्त जागाही बघू शकता,
दिसायलाही मस्त दिसायला आहे बघा. वापरात न आलेल्या ब्लाऊज पीसचा वापर करून घरच्या घरी पिशवी बनवली. या व्हिडिओला लाईक शेअर पण करा.
एकाच ब्लाऊज पीसचा वापर करून मी 2 पिशव्या बनवल्या आहेत. अजून एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पण पूर्ण पहा. या पिशवीचा प्रकार आहे बघा.